तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील विद्यार्थ्यांनो आपण जे आहे नवी मुंबई महानगरपालिका तसेच के डी एम सी म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्हीही महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच या दोन्ही भरतीसाठी विद्यार्थ्यांनो अतिशय स्पेशल असलेले आपण या ठिकाणी एक ॲड लावलेली आहे, तुम्ही आपण चांगल्या प्रकारे रीड करू शकता आणि हवे असेल तर आपण त्या नंबरवर कॉन्टॅक्ट पण करू शकता. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब लगेच करून घ्या. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन पण नक्कीच दाखवायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला आपल्या सर्वांना दिसून येते विद्यार्थ्यांनो की नवी मुंबईचा व कल्याण डोंबिवलीचा एस टी डी कोड विचारलेला आहे की पुढीलपैकी कोणता आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे झिरो शहाण्णव या ठिकाणी सहाशे चौपन्न किंवा हे सर्व ऑप्शन्स पाहून घ्या, आपण डायरेक्ट उत्तर कव्हर करूया. तर नवी मुंबई महानगरपालिकेचा एस टी डी कोड जो आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो झिरो दोन एकावन्न आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो झी कोड आहे विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी झिरो बावीस असलेला आपल्या सर्वांना कळतो. कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो दुसऱ्या क्रमांकाचा. प्रश्नात विचारलेला आपल्याला असं दिसून येते की मराठी कवितेचे जनक पुढीलपैकी कोणास म्हणतात ते सांगायचं आहे. मराठी कवितेचे जनक कोण आहेत? गोविंदाग्रज, केशवसुत, कुसुमाग्रज किंवा वरीलपैकी कोणीही नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो ठिकाणी या ठिकाणी दोन योग्य आहे. केशवसुत यांनी जे आहे मराठी कवितेचे जनक आहेत हे आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया प्रश्न तिसरा. सुवर्ण मंदिर जे आहे पुढीलपैकी कोणत्या तलावाकाठी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सुवर्ण मंदिर अतिशय महत्त्वाचा आणि प्रसिद्ध मंदिर आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या तलावाकाठी ते? रंकाळा, अमृत तलावाकाठी, लोणार किंवा कात्रज. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे, म्हणजेच अमृत तलावाकाठी सुवर्ण मंदिर स्थित असलेले आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा. विचारलेला आहे की ऑक्सिजनचा जो गुणधर्म असतो तो पुढीलपैकी कशा प्रकारचा असतो? कशाचा? ऑक्सिजनचा गुणधर्म रंगहीन, रंगीन, चविष्ट किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी ऑक्सिजनचा जो गुणधर्म असतो विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच काय तर रंगहीन असतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न पाचवा. तर विचारलेला आहे की रेडिओ तरंगाच्या सहाय्याने वस्तूचे स्थान निश्चित करणारे पुढीलपैकी कोणते यंत्र आहे? कोणाच्या? रेडिओ तरंगाच्या सहाय्याने वस्तूचे स्थान निश्चित करणारे रडार, हायग्रोमीटर, तापमापी किंवा ॲमिनोमीटर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. रडार हे रेडिओ तरंगाच्या सहाय्याने वस्तूचे स्थान निश्चित करते. विमानाच्या या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो विमानाच्या म्हणजे विमानतळावर जे आहे आपल्याला हाच असतो रडार. ठीक आहे. मराठी रंगभूमीचे जनक आपल्याला विचारलेले आहे की पुढीलपैकी कोण आहेत मराठी रंगभूमीचे जनक? गोविंदाग्रज आहेत का? या ठिकाणी कुसुमाग्रज, विष्णुदास भावे किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य राहील. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, विष्णुदास भावे यांनी जे आहे मराठी रंगभूमीचे जनक आहेत हे आपल्याला कळते. प्रश्न सातवा कव्हर करूया. विचारलेलं की सौर तापकामध्ये खालीलपैकी कोणता आरसा वापरतात ते आपल्याला सांगायचं आहे. सौर तापकामध्ये बहिर्वक्र, अंतर्वक्र, गोलीय किंवा सपाट आरसा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, बहिर्वक्र आरसा जो आहे सौर तापकामध्ये विद्यार्थ्यांनो वापरला जातो. प्रश्न या ठिकाणी आठवा कव्हर करूया. कर्बोदकाचे विघटन होऊन त्याचे रूपांतर पुढीलपैकी कशामध्ये होत असते? कशाचे विघटन? कर्बोदकाचे विघटन होऊन प्रथिने प्रथिनांमध्ये, ग्लुकोजमध्ये, सुक्रोज किंवा जीवनसत्वामध्ये. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे दोन, प्रथिनांचे विघटन होऊन विघटन होऊन त्याचे रूपांतर आहे तो ग्लुकोजमध्ये होतो हे आपल्याला कळते. प्रश्न नववा, सांची स्तूप कोणाच्या काळात बांधण्यात आलेला होता ते आपल्याला सांगायचं. सांची स्तूप हा कोणाच्या काळात बांधलेला आहे? या ठिकाणी मौर्य वंशाच्या, शुंग, नाही किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. मौर्य वंशाच्या काळामध्ये जो आहे सांची स्तूप हा बांधण्यात आलेला दिसतो. दहाव्या प्रश्नात विचारलेलं की महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणते राज्य आहे? आपल्या राज्याच्या उत्तरेला कोणते राज्य स्थित आहे? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, गोवा किंवा छत्तीसगड. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील. मध्य प्रदेश हे आपल्या राज्याच्या उत्तरेला स्थित आहे हे आपल्याला कळते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी अकरावा, जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला विचारलेला महाराष्ट्र राज्याची सीमा सर्वात कमी कोणत्या राज्याला जुळलेली आहे? तो राज्य कोणता आहे सर्वात कमी जुळलेला? आंध्र प्रदेश आहे का, गुजरात, गोवा किंवा मध्य प्रदेश? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, गोवा या राज्याला आपल्या राज्याची सर्वात कमी सीमा जुळलेली दिसते. प्रश्न बारावा कव्हर करूया. तर महाराष्ट्रामध्ये चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आढळतात किंवा आहेत हे आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे साठे विचारलेले? चुनखडीचे. तर नंदुरबार, पुणे, धुळे किंवा यवतमाळ. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. यवतमाळमध्ये चुनखडीचे साठे हे इतरांपेक्षा किंवा सर्वात जास्त आढळतात हे कळते. प्रश्न तेरावा पाहूया. सतीश धवन हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं. सतीश धवन उपग्रह प्रक्षेपण केंद्र इस्रोचे श्रीहरिकोटा, कल्पकम, चेन्नई किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, श्रीहरिकोटा येथे सतीश धवन हे या ठिकाणी प्रक्षेपण केंद्र जे आहे स्थित असलेले दिसते.
प्रश्न चौदावा की महाराष्ट्राचा भारतात साक्षरतेच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो ते विचारलेलं आहे. कशा दृष्टीने विचारलेलं आहे? साक्षरतेच्या दृष्टीने. तर नववा क्रमांक लागतो का, आठवा क्रमांक, पाचवा किंवा सहावा क्रमांक? ऑप्शन्स क्रमांक चार म्हणजेच साक्षरतेच्या दृष्टीने भारतामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा सहावा क्रमांक लागतो. प्रश्न कवर करूया या ठिकाणी पंधरावा, लोकशाहीचे मंदिर असे पुढीलपैकी कशास संबोधतात ते आपल्याला विचारलेले आहे. लोकशाहीचे मंदिर तर राज्यसभेला म्हणतात का, संसदेला, राष्ट्रपती किंवा या ठिकाणी पंतप्रधान यांना? तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. संसदेला जे आहे लोकशाहीचे मंदिर असे संबोधतात. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सोळावा दिसतो विद्यार्थ्यांनो की बालविवाह बंदी कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आलेली होती? बालविवाह बंदी संमती कायदा, शारदा कायदा, सतीबंदी कायदा किंवा वरीलपैकी नाही. तर बालविवाह बंदी जो आहे शारदा कायदा जो की विद्यार्थ्यांनो एकोणीसशे एकोणतीसचा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. या कायद्याने बालविवाह बंदी करण्यात आलेली लक्षात येते. सतरावा प्रश्न असा दिसतो की महर्षी कर्वे यांना जो भारतरत्न पुरस्कार आहे तो कोणत्या वर्षी देण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या फक्त, महर्षी कर्वे आणि भारतरत्न पुरस्कार. ठीक आहे, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे साठ किंवा एकोणीसशे सत्तावन्न. तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी महर्षी कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला दिसतो. प्रश्न अठरावा असा आहे, उपरा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? टी सी एसने विचारलेले बरेच प्रश्न आहेत, मी प्रत्येक वेळेस सांगत नसतो. उपरा हे देखील विचारलेलं आहे. ठीक आहे, लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, इरावती कर्वे, शांता शेळके. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. लक्ष्मण माने यांनी जे आहे उपरा या कादंबरीचे लेखक व्यक्ती असलेले कळतात. विचारलेलं की राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस जी आहे राज्यपाल कोणाकडे करत असतो? कोणत्या आणीबाणी? राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस कोण? राज्यपाल. मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्र्यांकडे, राष्ट्रपती किंवा पंतप्रधान यांच्याकडे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. राज्य आणीबाणी घोषित करण्याची जी शिफारस आहे राज्यपाल राष्ट्रपती यांच्याकडे करत असतो हे कळते. कवर करूया प्रश्न विसावा, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये कोणते डोंगर पुढीलपैकी स्थित आहेत? नंदुरबार जिल्ह्यामध्ये ऑप्शन्समध्ये आहेत दरकेसा, अस्तंबा, वेरूळ किंवा मुदखेड डोंगर. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, म्हणजेच नंदुरबार या जिल्ह्यामध्ये अस्तंबा डोंगर असलेले दिसते. पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न या ठिकाणी एकविसावा असा दिसतो, असहकार चळवळीची सर्व सूत्रे कोणत्या समाजसुधारकाकडे समाजसुधारकांकडे सोपवण्यात आलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या चळवळीचे? असहकार चळवळीचे सर्व सूत्रे. महात्मा गांधी, पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्री किंवा राजेंद्र प्रसाद. तर ऑप्शन क्रमांक एक महात्मा गांधी यांच्याकडे असहकार चळवळीचे सर्व सूत्रे जे आहे ती सोपवण्यात आलेली होती हे आपल्याला कळते. प्रश्न बावीसावा कवर करूया. अग्निपंख या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? टी सी एसने विचारलेलाच आहे. पुस्तक आहे अग्निपंख. तर नरेंद्र मोदी, अब्दुल कलाम, पंडित नेहरू किंवा या ठिकाणी अण्णा हजारे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. म्हणजेच अब्दुल कलाम यांनी अग्निपंख हे पुस्तक लिहिलेले दिसते. प्रश्न तेविसावा कव्हर करूया. विभवांतराचे एकक पुढीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचे? विभवांतराचे एकक. एम्पियर आहे का, कुलोम, व्होल्ट किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन व्होल्ट हे विभवांतराचे एकक आहे हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. चोवीसावा प्रश्नात विचारलेलं की भारतातील सर्वात लांब जे धरण आहे ते कोणते आहे? स्पेशली सर्वात लांब असलेले धरण सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना आपल्यासमोर इंदिरा सागर धरण, भाक्रा नांगल धरण, हिराकूड धरण किंवा या ठिकाणी नागार्जुन सागर धरण. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी म्हणजेच किती विद्यार्थ्यांनो, तीन हिराकूड धरण हे जे आहे भारतातील सर्वात लांब असलेले धरण आहे हे आपल्याला कळते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे पुढीलपैकी कोणते खाऱ्या पाण्याचे सरोवर हे आंध्र प्रदेश तसेच तामिळनाडू या दोन्ही राज्यांच्या सीमेवर स्थित आहे, सीमेवर स्थित असणारे विचारलेलं. पुलिकत, लोणार, चिल्का किंवा सांबर. तर त्या ठिकाणी पुलिकत हे सरोवर जे आहे एक आंध्र प्रदेश, दुसरे तामिळनाडू या दोन्ही राज्याच्या सीमेवर असलेले कळते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे सव्वीसावा. तर विचारलेला असा आहे विद्यार्थ्यांनो की सध्या भारतीय संविधानामध्ये एकूण किती परिशिष्टांचा समावेश आहे ते सांगायचं आहे. संविधानामध्ये एकूण किती परिशिष्ट परिशिष्टांचा समावेश आहे? ऑप्शन्समध्ये दिलेली आहे विद्यार्थ्यांनो दहा परिशिष्ट, बारा किंवा नऊ किंवा आठ. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. म्हणजेच बारा परिशिष्टांचा समावेश सध्या संविधानामध्ये असलेला दिसतो. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सत्ताविसावा दिसतो असा आहे, दर्पण हे जे वृत्तपत्र आहे कोण दर कोणत्या दिवशी प्रकाशित करण्यात येत असे? वृत्तपत्र अतिशय प्रसिद्ध आहे दर्पण वृत्तपत्र हे रविवारी प्रकाशित केले जात होते का, शनिवारी, मंगळवार किंवा शुक्रवार? तर दर्पण हे वृत्तपत्र ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच दर शुक्रवारी प्रकाशित केले जात असताना दिसते.
कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? असा कोणता जिल्हा आहे एकही तालुका अस्तित्वात नाही त्या जिल्ह्यामध्ये? पुणे, मुंबई, ठाणे किंवा बीड. तर ऑप्शन्स क्रमांक दोन मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नसलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न कव्हर करूया एकोणतीसावा. तर विचारलेलं असं आहे की सासवडचे पठार पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे हे सांगायचं आहे. पठाराचं नाव लक्षात घ्या, फक्त सासवडचे पठार विचारलेले. रायगडमध्ये आहे का, पुणे, जालना किंवा अमरावती? तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी किती, तर पुणे या जिल्ह्यामध्ये सासवडचे पठार हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न कव्हर करूया तिसावा. राज्यपालाचे पद जर रिकामे झाले तर त्यांचे पद कोण सांभाळते ते विचारलेले आहे. आपण बरेच वेळेस ऐक ऐकत असतो राज्यपालांचे पद रिकामे झाले, राष्ट्रपतींचे पद रिकामे झाले, सरन्यायाधीशांचे पद रिकामे झाले. तर अशा परिस्थितीमध्ये दुसरा पर्याय असतो व्यक्ती जो की त्यांचे पद सांभाळत असतो. तर विचारलेले राज्यपालाचे ऑप्शन्समध्ये दिलेली विद्यार्थ्यांनो आहे राष्ट्रपती, मुख्य न्यायाधीश, गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री. तर उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश जो आहे विद्यार्थ्यांनो, जर राष्ट्रपतीचे पद रिकामे झाले तर सांभाळत असतो हे आपल्या सर्वांना कळते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आपल्याला एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर म्हणू शकता आपण. तर या ठिकाणी नवी मुंबई व के डी एम सी महानगरपालिकासाठी पाचशे साठ पेजेसचे आपण पी डी एफ तयार केलेली आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे विद्यार्थ्यांनो त्यांनी सर्वांनी घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचं आहे. या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला काय मिळणार आहे, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच विद्यार्थ्यांनो संपूर्ण आपल्याला पी डी एफमध्ये मिळणार आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यातील महत्त्वाची कलमे सर्व पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासातील ए टू झेड समाज सुधारकाविषयी इन डिटेल, एवढ्या डिटेलमध्ये एम सी क्यू कुठेही मिळणार नाही, आपल्या पी डी एफमध्ये मिळेल. तसेच विद्यार्थ्यांनो विज्ञानवरील पाचशे ते सहाशे क्वेश्चन्स एम सी क्यू टाईपमध्ये आपल्याला मिळतील. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो भूगोलवरीलही क्वेश्चन्स मिळतील. अर्थशास्त्र असो, जनगणना दोन हजार अकरा असो, राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय सर्वांवरील आपल्याला M C Q P D एफमध्ये मिळेल. जो ही विद्यार्थी आहे त्या सर्वांनीच्या आपल्याला नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे, तुमची वाट त्या ठिकाणी पाहत आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आणखी एक रिक्वेस्ट म्हणजे काय, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि सुपर क्लासला तुम्ही एक लाईक करसाल तर तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे मला प्राप्त होतो होत असतो. अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी पुढेही एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.